NDT न्यूजच्या बातमीपत्रात मी प्राध्यापक SS Shah आपले मनपूर्वक स्वागत करतो. आता पाहूया आजच्या ठळक बातम्या. पिंपर्डे रेशन दुकानावर तक्रार, चौकशीची मागणी. शहाद्यात दाखल होणार 11 फूट उंच 21 टन वजनाची श्री नारायण मूर्ती. नवापूरजवळ कांद्याने भरलेला ट्रक पलटी, 3 जखमी. सुशासन सप्ताह, कोपर्ली शिबिरात विविध दाखल्यांचे वितरण. परभणीतील संविधान विटंबना, दोषींवर कठोर कारवाईची मागणी. shirpur येथील आंबेडकरी समाजाचे अमित शहा यांच्या विरोधात निदर्शने. आता सविस्तर बातम्या. मौजे पिंपर्डे गावातील काही ग्रामस्थांनी शासकीय स्वस्त धान्य दुकानाच्या कार्यपद्धतीबाबत प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे तक्रार नोंदवली आहे. तक्रारीत दुकानात नियमांचे उल्लंघन होत असल्याचा आरोप करण्यात आला आहे. ग्रामस्थांच्या मते दुकानात भाव फलक लावला जात नाही, तक्रारवही खुली ठेवली जात नाही, तसेच धान्याचे वितरण योग्य प्रकारे केले जात नाही. यासोबतच दुकानाचे ठिकाण वारंवार स्थलांतरित करण्यात येत असल्याचेही त्यांनी निदर्शनास आणले आहे. ग्रामस्थांनी प्रशासनाकडे सविस्तर चौकशी करण्याची विनंती केली असून रेशन दुकानाचे योग्य प्रकारे व्यवस्थापन व्हावे यासाठी उपाययोजना करण्यात याव्यात अशी मागणी केली आहे.
मौजे पिंपर्डे गावातील रेशन दुकानदारांच्या विरोधात आम्ही तक्रार सादर केली आहे. मौजे पिंपर्डे गावाची रेशन दुकान ही मुळात दीपक शंकर वाघ यांच्या नावे असताना ती दुकान बेकायदेशीररित्या माधू शंकर वाघ चालवतात. दीपक शंकर वाघ हे शैक्षणिकदृष्ट्या हे दुकान चालवण्यास पात्र नाहीत. दीपक शंकर वाघ हे आर्थिकदृष्ट्या हे चलन भरण्यासुद्धा पात्र नाहीत. एवढंच नाही तर धान्य वितरण मशीनवर त्यांना थंबसुद्धा घेता येत नाही. अशा गोष्टीचा गैरफायदा घेऊन माधू शंकर वाघ आहे त्यांचा लहान भाऊ या गोष्टीचा गैरफायदा घेतात आणि या दुकानाचं वाटप करतात. एवढंच नाही तर कर्जत सारख्या गावातसुद्धा हेच वाटप करतात, बेकायदेशीररित्या दुकान हँडल करतात. आणि हा माधू शंकर वाघ महिन्याच्या 25 तारखेला धान्य वाटपाची सुरुवात करतात लोकांसाठी आणि पुढच्या महिन्याच्या 5 तारखेमध्ये तेच धान्य विकतात. म्हणजे एकाच महिन्याचं धान्य 2 महिन्यात वाटतात, एका महिन्याचं धान्य काळ्या बाजारात विकतात आणि हे सर्व कलेक्ट केलेलं धान्य मिला प्रकाशचंद जैन यांच्या दुकानात विकलं जातं आणि मिलास प्रकाशचंद जैन हेच धान्य मध्य प्रदेशात जाऊन विकतात. आणि अशा पद्धतीचा काळा बाजार माधू शंकर वाघ आणि मिला प्रकाश जैन यांनी एकत्रितरित्या चालवलेला आहे. आणि यांच्या विरोधात फौजदारी स्वरूपाचा कारवाई व्हावी, यांच्यावर गुन्हा दाखल व्हावेत अशा पद्धतीची मागणी आम्ही तक्रारीद्वारे तहसीलदार साहेबांकडे केली आहे. आणि जर का तो दुकानदार हे दुकान चालवण्याचा पात्र नसेल तर या दुकानाचा परवाना रद्द व्हावा अशी सुद्धा आम्ही मागणी केली आहे आणि तात्काळ यांनी करावं. जर का आमच्या तक्रारीची दखल घेऊन शासन प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यांनी तात्काळ कारवाई करून यांच्या विरोधात गुन्हे दाखल केले नाहीत, दुकान रद्द केले नाही, तर याच कार्यालयासमोर आम्ही लवकरात लवकर उपोषणाला बसू असं आम्ही आपल्या सर्व पत्रकारांसमोर जाहीर आवाहन करतो, विनंती करतो. जय maharashtra.
Bureau report, NDT news. जगातील अनोखी 11 फूट उंच आणि 21 टन वजनाची पंचधातूची शेषशायी विष्णुमूर्ती 11 जानेवारी 2025 रोजी shahada येथील श्री श्री नारायणपुरम तीर्थ मंदिरात पोहोचणार आहे. ही मूर्ती 9 जानेवारीला इंदोर येथील राजवाड्यातून भव्य यात्रेसह निघेल. 3 दिवसांच्या प्रवासात मऊ, सेंधवा, निवाली, khetia अशा मार्गावरून ती शहाद्यात येईल. यावेळी नगर परिक्रमा, सत्संग, भजन कीर्तन आणि महापूजेचे आयोजन करण्यात आले आहे. 12 ते 15 जानेवारी दरम्यान मंदिरात श्रीमद भगवत कथा, महापूजा आणि भक्ती महोत्सव आयोजित करण्यात येणार आहे. 14 जानेवारी संक्रांतीच्या दिवशी मूर्ती मंदिराच्या गर्भगृहात विराजमान होईल. maharashtra, गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थानातील भक्त या महायात्रेत सहभागी होणार आहे.
के लिए ये परम सौभाग्य का अवसर है कि श्री श्री नारायणपुरम तीर्थ shahada धाम में गर्भगृह में जो भगवान के दिव्य स्वरूप विराजमान होंगे, जिनका प्रमाण 11 फीट है और वे शयन स्वरूप हैं, जिनका भार 21,000 किलो 21 टन है, और ऐसे पंचधातु में दिव्य विग्रह पुरुषोत्तम नारायण जो सर्वांग सुंदर है, विश्व की सबसे दिव्य और दुर्लभ प्रतिमा है, वे भगवान के स्वरूप इंदौर से चल करके यहाँ shahada धाम आएंगे। तो 9 जनवरी का महामहोत्सव इंदौर में हो रहा है, वहाँ से भगवान प्रस्थान करेंगे। मार्ग में 9 की रात को धामनोद में विश्राम होगा, 10 की रात को सेंधवा में विश्राम होगा और 11 तारीख को प्रातःकाल मध्याह्न काल में भगवान का स्वरूप shahada में नगर प्रवेश होगा। उस उपलक्ष्य में बहुत बड़ी शोभा यात्रा होगी, सभी नगरजन आएंगे दर्शन के लिए। 11 तारीख के सायंकाल में भगवान श्री श्री नारायणपुरम तीर्थ में भीतर प्रवेश करेंगे। 14 तारीख को मकर संक्रांति के दिन मध्याह्न 12 बजे गर्भगृह में स्वरूप का प्रवेश होगा।
Bureau report, NDT news. Navapur शहराजवळील नागपूर सुरत राष्ट्रीय महामार्गावर कांद्याने भरलेला आयशर टेम्पो उड्डाणपुलाजवळ पलटी झाल्याने अपघात झाला. सुदैवाने जीवितहानी टळली, मात्र टेम्पो चालक व 2 शेतकरी जखमी झाले. या अपघातात कांद्याचे आणि वाहनाचे मोठे नुकसान झाले आहे. महामार्गावरील चौपदरीकरणाचे काम संथगतीने सुरू असून सूचना फलकांच्या अभावामुळे वारंवार अपघात होत आहेत. अपघातग्रस्त ठिकाणी रस्त्यावर कांदे पसरल्याने वाहतूक कोंडी झाली होती.
जखमींना मालेगावच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी हलवण्यात आले आहे. महामार्ग विभागाने अपघात टाळण्यासाठी त्वरित उपाययोजना आखण्याची गरज असून सूचना फलकांची योग्य व्यवस्था करण्यात यावी अशी मागणी प्रवाशांकडून होत आहे. Bureau report, NDT news. Bharat सरकारच्या प्रशासकीय सुधारणा आणि सार्वजनिक तक्रार विभागांतर्गत सुशासन सप्ताह प्रशासन गावाकडे या उपक्रमांतर्गत nandurbar तालुक्यातील कोपर्ली येथे शिबिराचे आयोजन करण्यात आले. या शिबिरात महसूल विभागाच्या विविध दाखल्यांचे वितरण करण्यात आले. तसेच संजय गांधी निराधार योजना, श्रावण बाळ सेवानिवृत्ती वेतन योजना तसेच पुरवठा विभागाच्या अंत्योदय व प्राधान्य कुटुंब लाभ योजना अशा योजनांच्या तक्रारींचे निवारण करण्यात आले. कोपर्ली, अमळथे, ओसरली तसेच इतर ठिकाणच्या नागरिकांनी या शिबिराचा मोठ्या संख्येने लाभ घेतला. Bureau report, NDT news. Parbhani येथील 10 डिसेंबर रोजी घडलेल्या संविधान विटंबनेच्या घटनेबाबत निषेध व्यक्त करत nandurbar जिल्हा व shahada येथील संविधान आर्मीच्या वतीने प्रांताधिकारी सुभाष दळवी आणि पोलीस उपअधीक्षक दत्ता पवार यांना निवेदन सादर करण्यात आले. या निवेदनात परभणीतील घटनेतील दोषींवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून कठोर शिक्षा देण्याची मागणी करण्यात आली. यावेळी उत्तर maharashtra महामंत्री आकाश जावरे, nandurbar जिल्हा अध्यक्ष अल्तमश मंसुरी, shahada शहर अध्यक्ष अवेस पटवे यांच्यासह अन्य पदाधिकारी उपस्थित होते. Bureau report, NDT news. Doctor Babasaheb Ambedkar यांच्या अपमानाच्या आरोपावरून गृहमंत्री अमित शहा यांच्या विरोधात shirpur येथे आंबेडकरी समाजाने निदर्शने केली. यावेळी उपविभागीय अधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आले. निवेदनात म्हटले आहे की अमित शहा यांनी संसदेत डॉक्टर आंबेडकर यांच्या एकेरी उल्लेख केला असून त्याबाबत आंबेडकरी समाज आणि संविधानप्रेमी नागरिक संतप्त आहे. अशा वक्तव्यामुळे देशातील जातीय तणाव वाढत असून गृहमंत्र्यांना मंत्रिमंडळातून बडतर्फ करावे, अन्यथा तीव्र आंदोलन छेडले जाईल, असा इशारा निवेदनात देण्यात आला आहे. Bureau report, NDT news.